शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमीला समजलेलं असतं भूमीला क समजलेलं असतं की आकाशने सगळी प्रॉपर्टी आत्याच्या नावावरती करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे मग आता भूमीसमोर एकच युक्ती असते, ती म्हणजे काहीतरी वकिली सल्ला घेणं. आणि त्यासाठी ती विचार करते, सगळ्यात महत्त्वाचं मी सी आय डी गायकवाडांना जाऊन भेटते, त्यांना हा सगळा प्रकार सांगितला तर कदाचित ते मला या सगळ्यामध्ये नक्कीच मदत करतील. त्यांच्या व्यतिरिक्त कुणीही कुणीही या सगळ्यात मला मदत करेल असं मला काही वाटत नाही. मग भूमीचा निर्णय ठरतो, ती गायकवाडांची भेट घेण्यासाठी जाते. आता गायकवाड साहेबांकडे आल्यावरती भूमी सांगते, मला तुमची थोडी मदत हवी. गायकवाड साहेब म्हणतात, बोला ना, मी तुमची कोणत्याही प्रकारे मदत जरी करू शकलो तरी मला आनंदच आहे. ते सांगितल्यावरती भूमी सांगते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला न जे तुम्हाला सांगायचं आहे ते हे आहे की रागिणी मॅडमनी खूप मोठा डाव खेळला आहे. म्हणजे त्यांनी आकाशला आपल्या तावडीत घेतलेला आहे आणि आकाशने निर्णय घेतला आहे की आपली सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावरती करून घेण्याचा. यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात, पण हे सगळं का, कशासाठी आणि का करण्यात आलंय याच्याबद्दल काहीच तुम्हाला माहिती नाही आहे का? यावरती भूमी सांगते, खरं सांगायचं तर याबद्दल मला माहिती आहे. म्हणजे ना माझा जीवा त्या दिवशी त्यांनी माझ्यावरती हल्ला केला, मला किडनॅप करण्यात आलं. मला किडनॅप केल्यावरती मग मी आकाशला सांगितलं की त्यांनी या सगळ्यामध्ये हे सगळं मुद्दाम केलंय आपल्या प्रॉपर्टीसाठी. यावरती गायकवाड म्हणतात, अच्छा, मग आकाश साहेबांना आता हे सिद्ध करायचं आहे की ही प्रॉपर्टी मी आत्याच्या नावावरती केल्यावरती सुद्धा आता आत्या मला कशी वागवते हे. यावरती भूमी सांगते, हो. यावर गायकवाड म्हणतात, या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्याला काही करता येणार नाही, आपल्याला वकिली सल्ला घेणं आवश्यक आहे. तुम्ही एक काम करा, तुमच्या माहितीचे जर कुणी वकील असतील तर आपण हे करायचं का? यावरती भूमी सांगते, तसे माझ्या माहितीचे एक भानुशाली वकील होते, पण ते सुद्धा रागिणी आत्यांच्याच बाजूने आहेत. यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, माझ्या माहितीत एक वकील आहेत, त्या वकिलांशी मी बोलून घेतो. त्या वकिलांशी बोलल्यावरती या सगळ्यामध्ये आकाशराव ही प्रॉपर्टी विकू शकतात की नाही हे, कारण ही प्रॉपर्टी त्यांची नाही आहे ना, त्यांनी आपकमाईने कमवलेली नाही आहे, जरी त्यांनी वाढवली असली तरी ही बाप कमाई आहे आणि बाप कमाईची प्रॉपर्टी ते असं असं सिंगल हँडेड कुणालाही देऊ शकत नाहीत याची मला खात्री आहे. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, मला अजून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की या सगळ्यामध्ये आता एक मृत्यूपत्राची गोष्ट आहे. यावर ती गायकवाड म्हणतात, मृत्यूपत्र? कसलं मृत्यूपत्र? मग आता इकडे भूमी सांगायला लागते, हे मृत्यूपत्राची गोष्ट आहे, ही खूप जुनी आहे. म्हणजे आकाशच्या वडिलांनी जेव्हा त्यांचा अपघात झाला ना, त्या मधल्या पिरियडमध्ये त्यांनी हे मृत्यूपत्र बनवून ठेवलं होतं.
त्यांना त्यावेळेला रागिणीच्या काहीतरी कारस्थानांचा संशय आला होता म्हणून त्यांनी ते मृत्यूपत्र बनवलं होतं. यावरती गायकवाड म्हणतात, मग हे मृत्यूपत्र आता कुठे आहे? यावरती भूमी सांगते, ते मृत्यूपत्र आत्ताच्या घडीला मला ना यांनी दिलं होतं रघु काकांनी. यावरती गायकवाड म्हणतात, तुमच्याकडे ते मृत्यूपत्र आहे? त्यावरती भूमी सांगते, माझ्याकडे ते मृत्यूपत्र नाही आहे. भूमी फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि भूमीला आठवतं. भूमी सांगते, ते मृत्यूपत्र आहे माझ्याकडे, त्याची कॉपी आहे. गायकवाड म्हणतात, व्हेरी गुड. त्या कॉपीवरती जर का आपण वकिली म्हणजे वकिलांचा जो एक नंबर असतो, ज्या वेळेला हे रजिस्ट्रेशन केलं त्या नंबरवरून ओरिजिनल मिळायला काहीच हरकत नाही आहे. बोलता बोलता भूमीला हे सगळं सुचतं की या सगळ्यामध्ये आपल्या हातामध्ये काहीतरी पुरावा आहे आणि जो पुरावा आपण या सगळ्यामध्ये वापरू शकतो. आणि गायकवाड तिला म्हणतात, ठीक आहे, तुम्ही मला ती कॉपी आहे ती कॉपी द्या, मग त्या कॉपीचं काय करायचं हे मी पाहतो आणि तुम्हाला सांगतो. भूमी सांगते, ठीक आहे, मी प्रशांतला सांगून त्या कॉपीचा नंबर तुम्हाला ताबडतोब पाठवायला सांगते. असं म्हटल्यावर ती भूमी ताबडतोब प्रशांतला कॉल कर प्रशांतला कॉल करून ती सांगते, प्रशांत आपल्याकडे माहिती आहे ना, एक आपण त्यावेळेला मृत्यूपत्राची कॉपी ठेवली होती, त्या मृत्यूपत्राच्या कॉपीचा तू मला नंबर पाठवू शकशील का? प्रशांत म्हणतो, ताई मी ते फोटो डायरेक्ट तुला सगळे पाठवतो. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, ठीक. आता प्रशांतने पाठवलेला तो नंबर भूमी आता गायकवाडांना दाखवते. गायकवाड म्हणतात, माझे एक वकील मित्र आहेत, त्यांच्याशी तर मी बोलतो, पण याच्यामध्ये चक्क दिसत आहे की ती प्रॉपर्टी त्यांनी आकाश महाजन यांच्या नावावरती केली होती, पण त्यावेळेला आकाश महाजन यांची मानसिक स्थिती बरोबर नसल्यामुळे त्यावेळेला त्यांनी ती प्रॉपर्टी प्र म्हणजे जोपर्यंत ते ठीक होत नाहीत किंवा जोपर्यंत त्यांचं लग्न सव्वीस वर्षापर्यंत होत नाही तर मग ती प्रॉपर्टी ट्रस्टला जाईल, पण लग्न झालं तर ती प्रॉपर्टी बायकोची होईल असं म्हटलंय. पण ते बरे झाल्यानंतर प्रॉपर्टी पुन्हा बायकोच्या ताब्यातून त्यांच्या ताब्यात येईल असं कुठेही मेन्शन नाही आहे. म्हणजे सध्याच्या घडीला या प्रॉपर्टीचा मालक तुम्ही आणि तुमचं बाळ हे दोघं जण आहात. ही गोष्ट तुमच्या पथ्यावरती पडणार आहे. तुम्हाला प्रॉपर्टीचा काहीही सोर्स नसला तरी तुम्हाला ही प्रॉपर्टी क्लेम करायला लागेल. जर तुम्हाला ही प्रॉपर्टी वाचवायची असेल तर ही प्रॉपर्टी क्लेम केल्याशिवाय तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. ज्या वेळेला तुम्ही ही प्रॉपर्टी क्लेम कराल त्याच वेळेला तुम्हाला या प्रॉपर्टीचा खूप मोठा हिस्सा मिळेल आणि मग मग मात्र तुम्ही त्याच्यावरती सांगू शकता की मी माझी प्रॉपर्टी कोणालाही देणार नाही किंवा ही प्रॉपर्टी मी आता कुणालाही शेअर करणार नाही, म्हणजे आकाश महाजन काहीच करू शकणार नाहीत. असं म्हटल्यावरती मग भूमीकडे युक्ती येते. तोपर्यंत इकडे आता अभिजित भूमीचा पाठलाग करत असतो, कारण रागिणीने सांगितलेलं असतं काहीही झालं तरी सुद्धा भूमीचा पाठलाग सोडायचा नाही. भूमी काय करते, तिला काय बित्तम बातमी समजले, हे सगळं आपल्याला समजायला पाहिजे.
तोपर्यंत गायकवाडांनी आता आपल्या वकिलाला फोन करून या सगळ्यामध्ये तो प्रॉपर्टीचा नंबर दिलेला असतो आणि तो नंबर दिल्यानंतर मग ती प्रॉपर्टी आता क्लेम करण्यासाठी वकिलांनी कोर्टामध्ये केस टाकलेली असते. हे सगळं रागिणीला काहीच माहीत नसतं. आता जरी अभिजितला समजलेलं असलं की राग इकडे भूमी भेटायला आलेली आहे गायकवाडांना, तरी गायकवाडांनी त्यांचं परस्पर काम एका फोनवरतीच करून टाकलेलं असतं. गायकवाडांनी एक फोन करत भूमीचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला असतो आणि ते भूमीला सांगतात, तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता करू नका, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, तुमचा प्रॉब्लेम मी पूर्णपणे सॉल्व्ह केलाय आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आता चिंता करण्याचं काहीच कारण नाही आहे. माझे वकील तुमच्याशी बोलून घेतील, त्यांनी ऑलरेडी कोर्टामध्ये केस टाकले, आता कोणीही काही करू शकत नाही, कोणी तुमचं वाकडं करू शकत नाही. आकाश महाजन ज्या वेळेला रजिस्ट्रेशन करायला जातील ना त्यावेळेला आकाश महाजनांना ही गोष्ट समजेल, ती गोष्ट समजेल की तुम्ही तुम्ही याच्या मालकीण आहात आणि तुम्ही ती केस केलीत. भूमी म्हणते, पण आकाश माझ्या विरुद्ध मनामध्ये गैरसमज निर्माण करून घेणार नाही ना? यावरती आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, हे बघा तुम्ही ऑलरेडी त्यांना ते सांगण्याचाच प्रयत्न करा, त्यांना ऑलरेडी हे सांगा की ही प्रॉपर्टी तुमच्या नावावरती आहे आणि तुम्ही ती क्लेम केलेली आहे, म्हणजे त्यांचा गैरसमज होण्याची शक्यता नाही. भूमी सांगते ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता रागिणीचे मनसुबे चालू असतात. काहीही झालं तरी सुद्धा आता ही प्रॉपर्टी मलाच मिळणार, मीच या प्रॉपर्टीची एकटी मालकीण आहे आणि त्यासाठी मला कुणी कुणी अडवू शकत नाही, अशी रागिणी मनामध्ये मांडे खात असते. पण या रागिणीला माहीत नसतं की ही प्रॉपर्टी पूर्णपणे भूमीची आणि भूमीच्या मुलाच्या नावावरती होणार आहे. त्यामुळे रागिणी सांगत असते, हे बघ पौर्णिमा, आता आपल्याला कसलीही चिंता नाहीये, या सगळ्यामध्ये भूमीच्या नावावरती कोणत्याही प्रकारे आता काही राहणार नाही, या सगळ्याचे मालक आपण आणि आपण एकटेच असणार. तोपर्यंत इकडे आता आकाश ऑफिसला यायला निघतो. आकाश ज्या वेळेला ऑफिसला येतो त्यावेळेला पारितोष घेत असलेली भूमीची काळजी बघून तो चिडतो आणि चिडलेला आकाश त्याला सांगायला लागतो, पारितोष काय चाललंय, म्हणजे इतर सुद्धा वेगळा सगळा स्टाफ आहे ना, तरी सुद्धा तू फक्त यांचीच काळजी का घेतो आहेस? बाहेरची लोक त्यांच्याबद्दल नको नको ती चर्चा करतात आणि तू तू मात्र या सगळ्यामध्ये त्यांना अशा पद्धतीने ट्रीटमेंट देतोयस. यावर पारितोष म्हणतो, हो आहे माझा त्यांच्याबद्दल कन्सर्न, वाटते मला त्यांची काळजी, पण पण या सगळ्याशी तुझा काय संबंध? मग मात्र आकाश म्हणायला लागतो, कारण ती माझी बायको आहे. फायनली आकाशने या सगळ्यामध्ये ती माझी बायको आहे हे सगळ्या म्हणजे पारितोषच्या समोर कबूल केल्यावरती मग मात्र पारितोषला धक्काच बसतो. पारितोष विचार करायला लागतो, हे काय? आता भूमी पण विचार करते, म्हणजे आता हे सगळं सत्य आकाशने सांगून टाकलेलं असतं. मग आता पारितोषला जरा धक्काच बसतो आणि तो या सगळ्याचा विचार करतो. तोपर्यंत आकाश आपल्या केबिनमध्ये निघून जातो. भूमी आता पारितोषला काहीच बोलत नाही आणि भूमीसुद्धा आकाशला आता ही गोष्ट प्रॉपर्टीची सांगण्यासाठी ऑफिसमध्ये येते. त्यावेळेला आता मात्र आकाश म्हणतो, सॉरी भूमी, म्हणजे माझा तुझ्यावरती बिलकुल संशय नाहीये. मी या सगळ्यामध्ये तुझ्यावरती संशय तर घेतलेलाच नाहीये, पण मला जे चाललंय ना ते अजिबात आवडलं नव्हतं आणि त्यासाठी मी हे सगळं बोललो. भूमी म्हणते, मला माहिती आहे ना आकाश, तू माझ्यावरती कधीही संशय घेणार नाहीस ही गोष्ट मला माहिती आहे, पण या सगळ्यामध्ये आता आपली हे बातमी समजली ना. यावरती आकाश म्हणतो, राहू दे ना, मला काही फरक पडत नाहीये, जे काही असेल ते सगळं सगळं जगासमोर येऊ दे. भूमी म्हणते, आकाश ते येऊ दे, पण मला तुला दुसरी गोष्ट सांगायची आहे. यावरती आकाश म्हणतो, दुसरी गोष्ट? कोणती दुसरी गोष्ट? यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते, आकाश आकाश मी तुला जे काही सांगणार आहे ती गोष्ट तू नीट ऐक. मी न मला न प्रॉपर्टीचे पेपर भेटले होते, त्या प्रॉपर्टीच्या पेपरनुसार तू ही प्रॉपर्टी आत्याच्या नावावरती नाही करू शकत. आत्याच्या नावावरती जर ही प्रॉपर्टी केलीस तर कोर्टाकडून तुला नोटीस येऊ शकते आणि कोर्टाकडून जर नोटीस आली तर मात्र या सगळ्यामध्ये पुन्हा गडबड होईल, म्हणून मी हे तुला आधीच सांगते आहे. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, काय कोर्टाकडून नोटीस आणि ती का? यावर भूमी ते पेपर दाखवते आणि सांगते, गायकवाडांना मी जाऊन भेटले, गायकवाडांनी मला हे सांगितलं. यावरती मग मात्र आता इकडे आकाश बोलायला लागतो, पण भूमी आता ही प्रॉपर्टी मी आत्ताच्या नावावरती नाही करू शकत. भूमी सांगते, नाही, कारण या प्रॉपर्टीवरती माझ्या बाळाचा हक्क आहे. कितीही कुणीही काहीही सांगितलं तरी मी माझी प्रॉपर्टी कुणाहीसाठी सोडणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो, ठीक आहे भूमी, तुझी इच्छा. आता आकाशला हे सगळं आईला कसं सांगावं आता हे कळत नसतं आणि त्याला ते पटत पण असतं. जर का प्रॉपर्टी भूमीचे आणि भूमीच्या बाळाची आहे तर मी ही प्रॉपर्टी आत्याच्या नावावरती करू पण शकत नाही. भूमीने अचूक खेळी खेळलेली असते, पण आता इकडे रागिणीला या खेळीबद्दल काहीच माहीत नसतं. रागिणी या सगळ्यामध्ये आता मात्र मनामध्ये मांडे खात असते की चला आपल्याला प्रॉपर्टी मिळणार. आकाश थोडासा उदास होतो आणि तिकडून निघ. आता इकडे रागिणीला घाई लागलेली असते, ती आकाशची वाट पाहत असते. आकाश बाळा आलास? अरे ते काय माहितीये का, तू तू गडबडीमध्ये असशील ना म्हणून मीच वकिलांना बोलवून घेतलं. मला पण घाईच होती, म्हणजे कसली माहिती आहे का, मला प्रॉपर्टी पैशाची घाई नव्हती, मला घाई होती कधी एकदा भूमी घरात येते. भूमीला या ज्या वेळेला समजेल ना की हे सगळं माझ्या नावावरती केल्यावरती सुद्धा आता मी काहीही प्रकारे तुझ्याशी वाईट वागत नाही, तेव्हा ती स्वतःहून आता मात्र इकडे येईलच की. असं म्हटल्यावरती इकडे बोलल्यावरती आकाश म्हणायला लागतो, आई ऐक ना, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं पाहायचं आहे, बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, अरे मला माहिती आहे, मला माहिती आहे तुला ते प्रॉपर्टीच्या बद्दलच बोलायचं आहे ना, आकाश म्हणतो, आई ऐक ना, म्हणजे मृत्यूपत्राची एक कॉपी सापडलेली आहे. रागिणी म्हणते, कसलं मृत्यूपत्र, काय मृत्यूपत्र? आकाश मांडीवर डोकं ठेवतो आणि सांगायला लागतो, आई अगं मृत्यूपत्रानुसार सगळी प्रॉपर्टी भूमी आणि बाळाच्या नावावरती आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी आता ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करू शकत नाही, कारण भूमी आणि बाळ हे त्याचं मालक आहे. असं म्हटल्यावरती रागिणी हादर, काय बोलतोयस तू, हे कसं शक्य आहे, तू या सगळ्याचा मालक आहेस ना. यावरती आकाश म्हणायला लागतो, अगं हो मी पण हेच समजत होतो, पण भूमीकडे एक मृत्यूपत्राची कॉपी आहे जी रघु काकांनी तिला दिली होती. त्यानुसार जर का सव्वीसाव्या वर्षी माझं लग्न झालं तर त्या प्रॉपर्टीचा म्हणजे माझी बायको मालक, आणि नाही झालं तर मग ही प्रॉपर्टी दान होणार. रागिणी हादरते, हे काय, हे कधी घडलं, मला तर काही माहितीच नाहीये. आकाश म्हणतो हो, आणि त्यामुळे ही प्रॉपर्टी नावावरती करू शकत नाही. झालं. आता रागिणी चिडचिड करत चिडचिड करत घरात येते आणि आता ही भूमी ही भूमी ही भूमीने काय केलं, या भूमीने सगळा सगळा माझा डाव फ्लॉप करून टाकला. आणि त्यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, काय झालं? आणि त्यावरती रागिणी सांगायला लागते, काही नाहीये, या भूमीने या भूमीने सगळा वाट लावली. तितक्यात भूमी तिकडे येते. भूमी येते आणि रागिणीला सांगायला लागते, हे घर, ही प्रॉपर्टी माझी आणि माझ्या बाळाची आहे, या प्रॉपर्टीवरती फक्त माझा अधिकार आहे. येताना भूमी एकटी नसते आले, गायकवाडांना घेऊन आलेले असते. प्रॉपर्टीचे पेपर, ओरिजिनल मृत्यूपत्र शोधून काढलेलं असतं. रागिणीचा जळफळाट होतो. ज्या वेळेला इकडे आता सांगायला लागतात गायकवाड साहेब की आम्हाला एक मृत्यूपत्राची कॉपी सापडली, त्यानंतर आम्ही ओरिजिनल मृत्यूपत्राची कॉपी शोधून काढलेली आहे आणि त्यानुसार हे सगळं सगळं भूमी आणि त्यांच्या बाळाचं आहे. त्यामुळे आकाश सर तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाही आहात. तुम्ही ना तुम्ही या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त भूमी भूमी मॅडमच्या भूमी मॅडमच्या प्रॉपर्टीचं रक्षण करू शकता, इतकंच करू शकता. आणि आता हे सगळं तुम्ही तुमच्या हातात घ्या, पण हे सगळं भूमी मॅडमच्या मर्जीने होईल. रागिणी आता चिडते, बिझनेस, घर, सगळा पैसा अडका भूमीच्या नावावरती. रागिणीचा जळफळाट होतो. अचानकपणे गायकवाडांनी खूप मोठा आता खुलासा केल्यामुळे भूमी या सगळ्याची मालकीण झालेली असते आणि या सगळ्यामध्ये रागिणी पूर्णपणे आता हतबल झालेली असते. मालिकेमधला हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.